पगारीच होते. महत्वाची गोष्ट मी नोकर म्हणलं तरी हरकत नाही, तर त्या काळात सगळ्यांना पगार दिला जात होता, पण ते पगारीच होते. महत्वाची गोष्ट मी नोकर म्हणलं तरी हरकत नाही, तर त्या काळात सगळ्यांना पगार दिला जात होता. महत्वाची गोष्ट मी नोकर म्हणलं तरी हरकत नाही, तर त्या काळात सगळ्यांना पगार दिला. लाल महाल गेला कुठे? जो जिजाऊंनी बांधला लाल महाल कुठे गायब? यांनी सांगावं पेशवे यांनी, पेशवे वारसदारांनी आम्हाला
कुठे आहे तुम्ही सांगा, लाल महाल कुठे?
तो पूर्ण लाल महाल गायब करून त्या ठिकाणी शनिवारवाडा उभा गेलाय. आणि शिवरायांपेक्षा पेशवे मोठी नाही. सर्वांनी आपल्या मनातून हे काढून टाकावं की पेशवे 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 काही नाही, पहिले हिंद स्वराज्य, शिवाजी महाराज आणि मग इथं सर्व.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, जय जिजाऊ. असं जर नाही झालं तर यापुढे यापेक्षा मोठं आंदोलन छेडलं जाईल. हा इशारा आहे सरकारला आणि हा इशारा
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय,
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान,
जय जय भारत. आज आपण या ठिकाणी पुणे स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघत आहात की पुण्याचं हे जे रेल्वे स्टेशन आहे ते ऐतिहासिक रेल्वे स्टेशन आहे आणि या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने राजमाता जिजाऊ यांचं नाव पुणे स्टेशनला देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. तुम्ही अशी मागणी करताय, त्याचा काय उद्देश आहे?
एक सामान्य पुणेकर म्हणून आम्ही या स्टेशनला जिजाऊंचं नाव द्यावं ही सर्वांची पुणेकरांची माफक अपेक्षा आहे. आणि आपल्या सर्वांना ज्ञात असेल की समोर जे स्टेशन जे आहे पुणे स्टेशन, ही जागा स्वतः शिवाजी महाराजांचीच होती. ही जागा स्वतः शाहू महाराजांनी पुणे स्टेशनला दिलेली आहे. त्यामुळे ह्या स्टेशनला जर जिजाऊंचं नाव दिलं तर कुठल्याही पुणेकरांच्या मनात ते मात्र शंका नाही. पण करून काही राजकीय मंडळी जाणीवपूर्वक तेढ निर्माण व्हावा अशी विधानं करून त्यांचं ते वैयक्तिक मत असू शकतं. आमचा कुठल्याही महापुरुषाला विरोध नाही, पण जिजाऊंचं नाव आलं पाहिजे आणि शिवाजी महाराज नाव आलं पाहिजे ही प्रमुख भूमिका आहे. आणि पुणे ज्यांनी वसवलेलं आहे ते आसमान जिजाऊ आणि जिजाऊंना अभिप्रेत असलेलं पुणे शहर या ठिकाणी पुणे स्टेशन आहे. त्यांच्या काळात आल्यानंतर बाहेरचा पोलीस जेव्हा येतो तेव्हा पुणेकर काय पाहतो? तो जिजाऊ लालमहाल पाहतो, शनिवारवाडा पाहतो किंवा जिजाऊ शिवराय पाहतात. म्हणून जिजाऊंचं नाव या ठिकाणी आम्ही त्यांचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
जे त्यांनी नाव सुचवलेलं आहे, मेधा कुलकर्णी आमदार ज्या मंत्री आहेत त्यांनी जे नाव सुचवलं आहे पेशव्यांचं,
त्या पेशव्यांचं खूप मोठं कार्य असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी ते खूप मोठे लढाऊ होते आणि पानिपतच्या युद्धामध्ये त्यांनी खूप मोठं कार्य केलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांची मागणी आहे की पेशव्यांचं नाव इथं देण्यात आलेलं आहे, तर हे पेशव्यांचं पुणे असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
मुळात छत्रपती शिवराय महाराजांनी हिंदू स्वराज्य स्थापन केलं आणि हिंदू स्वराज्य स्थापनेमध्ये त्यांच्या अष्टप्रधान मंडळात पेशवाई होती, पेशवे पद होतं. पेशवा कुठला राजा नव्हता. त्यांनी जेणेकरून आपण सर्वांनी न्यात घ्या करावं. अष्टप्रधान मंडळामध्ये पेशवे एक पद होतं त्या काळातील. पेशवा हा राजा नव्हता. त्यांनी लढाई केली, त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु राजा एखादी लढाई केली तर ते राजाचे राहते, सेनापती नव्हे. त्यामुळे जर पेशव्यांचं युद्ध चांगलं केलं तेव्हा दुमत नाही, पानिपत केलं असेल ते त्यांच्या आम्ही त्याला हे आहोत. परंतु हिंदू त्यांनी स्थापन केलं, ज्यांनी पुन्हा वसवलं त्यांचं नाव दिलं गेलं पाहिजे. तर तुम्हाला पेशवे मिळाले कुणामुळे? तर तो शिवरायांमुळे. आणि शिवरायांपेक्षा पेशवे मोठी नाही. सर्वांनी आपल्या मनातून हे काढून टाकावं की पेशवे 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 काही नाही. पहिले हिंदू स्वराज्य, नंतर शिवाजी महाराज आणि मग इतर सर्व. आणि ह्या पुणे परिसरामध्ये, या पुणे जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अनेक घराणे आहेत. त्यांनी स्वतःचा रक्ताचा सडा शिंपून स्वतः या तुळशीमध्ये ठेवून या ठिकाणी हिंदू स्वराज्य स्थापन केलं आहे. आणि स्वतः शिवाजी महाराज म्हणायचे ही स्वराज्य माझं नाही, रयतच आहे. त्यामुळे जे महाराज स्वतः म्हणले की ते स्वराज्य माझं नाही, रयतच आहे, तर मग हे पेशवे कोण? आणि कुणीही जातीय तेढ निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक राज्यसभेमध्ये ठराव पारित करायचा, कुणालाही न सांगता. कुठल्याही पुणेकराला हे माहित नाही की हा ठराव कधी पारित केला. आणि पुणे शहरातला लाल महाल गेला कुठे? जो जिजाऊंनी बांधला लाल महाल कुठे गायब आहे? यांनी सांगावं पेशव्यांनी, पेशवे वारसदारांनी आम्हाला
कुठे आहे तुम्ही सांगा, लाल महाल कुठे?
तो पूर्ण लाल महाल गायब करून त्या ठिकाणी शनिवार उभा गेलाय. शनिवार नाम
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का की शनिवारवाडाच हाच लाल महल आहे?
शनिवार वाडा ही जागा ही लाल महालाची आहे. शनिवार जागा घेतल्याचे ऐतिहासिक कागदपत्रे झांबरे पाटलाकडून जागा खरेदी केली, ते ऐतिहासिक कागदपत्र आजही उपलब्ध आहेत, परंतु शनिवारवाडा उपलब्ध आहे, लाल महाल उपलब्ध आहे. ही शोकांतिका आहे. त्या काळातील अनेक वास्तू पुण्यामध्ये दिसतात आपल्याला, पण लाल महाल एवढा मोठा लाल महाल गेला कुठे याचाही संशयाचा विषय आहे. आपण
सामान्य लोकांचं म्हणणं असं आहे की पेशवा हे जातीवादी होते आणि त्यांनी जात जात तेढ निर्माण केली आणि अनेक वाईट घटना केलेल्या आहेत, त्याबद्दल काय म्हणता?
छत्रपती संभाजी महाराजांनंतर या देशावरती, या राज्यावरती हिंदू स्वराज्य शिवशाहीला पाहती, पण पेशवाई आली कशी काय, हे एक या ठिकाणी अभ्यासाचा विषय आहे. आणि पेशवाईच्या काळामध्ये आपण पेशवाई छत्रपती शाहूंना नंतर शाहूंच्या काळामध्ये पेशवाई आली अधिकृत, आणि ते राजे दाखवले.
कसे आले पेशवा?
मुळात पेशवाई एक त्या काळातलं पद होतं, आणि कागदपत्री काम करणार त्या नोकर, थोडक्यात नोकर माझा नाही, पण ते पगारच होते.
नोकर म्हणजे तुम्हाला नोकर म्हणायचं.
महत्वाची गोष्ट मी नोकर म्हणलं तरी हरकत नाही, तर त्या काळात सगळ्यांना पगार दिला जात होता.
मग आता काही संघटनांनी मागणी केली की महात्मा फुलेंचं नाव द्यावं. मग आता नेमका विषय असा येतो, प्रश्न निर्माण होतो की महात्मा फुले काय राजमाता जिजाऊ मा?
आमचा कुठल्याही महापुरुषांना विरोध नाही. महात्मा फुलेंचं नाव आपल्या विद्यापीठात दिलं आहे, सावित्रीबाई फुलेंचं नाव आज रोजी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी जर जिजाऊंचं नाव दिलं तरी पुणेकरांच्या मनात कोणाच्याही काही अडचण नाही. काही जातीवादी मंडळी जाणीवपूर्वक ते निर्माण व्हावा म्हणून काही ते नावं विधान करत असतात असं आम्हाला या ठिकाणी वाटते.
काही पुणेकरांचं म्हणणं आहे, सामान्य माणसाचं म्हणणं आहे की पुणे स्टेशनच राहू द्यावं ना, कशाला नावाचा वाद काढताय?
आम्ही नावाचा वाद काढलेला नाहीये. नावाचा वाद काढलाय कोणी? नावाचं नाव काढलंय कोणी हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. हे पुणे स्टेशन जरी राहिलं तरी अडचण नाही आणि जिजाऊंचं नाव दिलं तरी अडचण नाही, पण ज्यांनी पुणे शहर वसवलं त्यांचं नाव द्यावं आमची प्रमुख इच्छा आहे, मागणी आहे सर्व पुणेकरांच्या वतीने.
त्यांची सत्ता आहे, मग त्यांनी जर नाव दिलं तर तुम्ही काय करणार? पुढची भूमिका काय आहे?
निश्चय आम्ही या गोष्टीला विरोध करू, वेळ प्रसंगी आम्ही आंदोलन करू, कारण लोकशाही मार्गाने आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि तो आम्ही आमचा अधिकार 100% बजावू.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?